नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
स्वाभिमानी काँग्रेससोबत केलेली आघाडी म्हणजे मेंढ्यांच्या कळपाच्या रक्षणाची जबाबदारी कोल्ह्यावर असल्याप्रमाणे आहे. काही वर्षांपूर्वी डझनभर आमदार sangli जिल्ह्यात असणाऱ्या काँग्रेसची आजची अवस्था अत्यंत वाईट झाली असल्याची टीका राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजू शेट्टींचं नाव न घेता केले. भाजपच्या विजयी संकल्प सभेत उपस्थितांना मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले, आज या सभेत संभाजी अप्पांची उपस्थिती असणं माझ्यासाठी विशेष आनंदाची बाब आहे. काका, तुम्ही विचलित होऊ नका. ज्यांना ग्रामपंचायत लढवायची सवय आहे ते तेच करणार. शिव्याशाप कोण देतंय, खालच्या पातळीवर जाऊन कोण टीका करतंय त्याकडे पाहू नका, कारण ज्यांना माहिती आहे की आपण निवडून येणार नाही तेच असला उद्योग करतात. राजू शेट्टींनी माझ्याकडे काँग्रेसबद्दल अनेक तक्रारी केल्या होत्या, तेच आता घोटाळेबाजांच्या मांडीला मांडी लावून बसलेत. स्वाभिमानी गहाण टाकला आहे. शेतकऱ्यांची कुचंबणा झाली आहे. शेतकऱ्यांच्या मागे मोदी सरकार खंबीरपणे उभं आहे. आम्ही आंदोलनाशिवाय शेतकऱ्यांना एफ आर पी दिली. जाणते राजे केंद्रात मंत्री असताना त्यांनी काय केलं? शेतकऱ्यांना नागवणाऱ्या सोबत स्वाभिमानी गेलेली आहे. शेतकऱ्यांना नाग नागवणाऱ्यांसोबत स्वाभिमानी गेली आहे. तसेच वसंतदादांचं नाव पाठीशी असल्यानं आपण मोठे होत नाही, त्यातही कर्तृत्व असावं लागतं. दादांच्या नावाच्या संस्था मोडून खाल्ल्या. दादांच्या जन्मशताब्दीचे कार्यक्रम तुम्ही नाही घेतले तर ते आम्ही विधानसभेत घेतले, त्यामुळे दादांचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकारच नसल्याचा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. लोकसभा निवडणुकीचा जाहीर प्रचार थंडावला असून मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी मतदान होत आहे. आता चोवीस तास बाकी असून जिल्ह्यातील अठरा लाख तीन हजार चोपन्न मतदार सांगलीचा खासदार ठरवणार आहेत. जिल्हा निवडणूक विभागाची तयारी पूर्ण झाली आहे. sangli लोकसभा मतदारसंघातील एक हजार आठशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रांवर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. व्होटर स्लिप आणि एपिक कार्डचं वाटप पूर्ण झाल्याचा दावा प्रशासन करीत आहे. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मतदानाची उत्सुकता मंगळवारी संपणार असून सकाळी सात वाजल्यापासून मतदानास प्रारंभ होणार आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी जिल्हा निवडणूक शाखेनं कंबर कसली आहे. सर्व प्रक्रिया जवळपास पूर्ण झाली आहे. एकूण बारा उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये उद्या सायंकाळी पाच वाजता बंद होणार आहे. मागील वेळी त्रेसष्ट पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदान झालं होतं. ही मतदानाची टक्केवारी वाढावी याकरता जिल्हा प्रशासन आणि काही सामाजिक संघटनांनी चांगले प्रयत्न केले असल्याने यंदा मतदान सत्तरी पार करेल असा विश्वास jilhadhikari अभिजित चौधरी यांनी व्यक्त केला आहे. भाजप निवडणुकीच्या तोंडावर पुलवामाचं राजकारण केलं जात आहे. साध्वी प्रज्ञा सिंग देशद्रोही असताना भाजपकडून तिला उमेदवारी दिली जाते, त्याचं समर्थन पंतप्रधान करतात, त्यांना लाज कशी वाटत नाही असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलाय. तर सांगलीला आता मान हलवणारा खासदार आहे की विकास कामं करणारा हवा आहे असा सवाल खासदार चव्हाण यांनी केलाय. तर वसंतदादांची जन्मशताब्दी काँग्रेसनं राज्यात साजरी केली, मात्र भाजप सरकारनं जन्मशताब्दी साजरी केली नाही. मुख्यमंत्री सांगलीत सभेला आले, त्यांनी दादांचा पुतळा झाकला. या थोर पुरुषाचा पुतळा झाकायला लाज कशी वाटली नाही, असा सवाल अशोक चव्हाण यांनी केलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ पाकिजा मशिदीजवळ प्रचारसभा पार पडली. या सभेत खासदार अशोक चव्हाण हे बोलत होते. यावेळी माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे, माजी मंत्री मधु चव्हाण, मोहनराव कदम, विश्वजित कदम, रामहरी रुपनवर, माजी आमदार पी एन पाटील, सुरेश शेंडगे, यशवंत हापे, सुरेश पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश कराडे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, sangli विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष कमलाकर पाटील आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना अशोक चव्हाण म्हणाले, बॉम्बस्फोट करणारे दहशतवादी असतात, त्यांना भाजपनं उमेदवारी दिली. करकरेंचा मृत्यू माझ्या शापामुळे झाल्याचं प्रज्ञा सिंग सांगत आहे. त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा असताना पंतप्रधान त्यांचं समर्थन करतात, त्यांना लाज कशी वाटत नाही. या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असून त्यांची उमेदवारी रद्द करण्याची मागणी करण्यात येणार असल्याचं अशोक चव्हाण यांनी सांगितलंय. सांगलीतील भाजपच्या विजयी संकल्प सभेत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी त्यांच्या नेहमीच्या खास शैलीत तुफान फटकेबाजी केली. ते म्हणाले, विशाल पाटलांवर प्रसंग आला आहे बाका, कारण निवडून येणार आहेत संजय काका. sangli आहे माझं मूळ गाव, माझ्या अंगावर कोण आल्यास उद्ध्वस्त करतो मी त्यांचा डाव, अशा शैलीत सुरुवात करून ते म्हणाले, ज्या घराण्याने संपूर्ण राज्याला तिकीट दिली त्याच घराण्यावर स्वाभिमानीकडे तिकीट मागण्याची वेळ आली आहे. सांगलीची जागा स्वाभिमानीला देण्याची गरज नव्हती, त्यांनी दादांचं नाव राखायला पाहिजे होतं. दादांची मानहानी काँग्रेसनंच केली आहे. वंचित आघाडीच्या किंचितच परिणाम होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला तीन हजार सहाशे कोटींची इंदू मिलची जागा सरकारनं दिली आहे. त्या ठिकाणी बाबासाहेबांचं अत्यंत देखणं स्मारक उभारण्यात येईल. भाजप दलितांविरोधी हा आहे, हा बकवास प्रचार आहे. आज राज ठाकरे यांचे इंजिन काँग्रेस राष्ट्रवादीचं मागं लागलं असेल तर काही उपयोग होणार नाही, कारण त्यांच्या इंजिनात डिझेलच नाही. छप्पन्न लोकांची अगदी नसून छप्पन्न लोकांची खिचडी आहे. सर्वांना पुरून उरणारा खमक्या नेता म्हणजे मोदी आहेत असं सांगून मैं करता हूँ तुम्हारे दुश्मनों का सामना और मैं तुमको देता हूँ जीत कर आने की शुभकामना, असंही आठवले म्हणाले. आज महाराष्ट्राचं सिंचन फक्त वीस ते एकवीस टक्क्यांपर्यंत आहे. मधल्या काळात महाराष्ट्रात अनेक सिंचन प्रकल्प सुरू झाले, तशी मोठी यादी माझ्याजवळ आहे. या सर्व सिंचन प्रकल्पांमध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून जेव्हा पाच प्रकल्पांची कामं सुरू झाली त्यावेळच्या सरकारमधल्या मंत्र्यांनी दहा टक्के ॲडव्हान्स कट करून घेतला, पण पंधरा वर्ष हे प्रकल्प बंद पडले. त्यामुळे महाराष्ट्रातील हे बंद पडलेले सर्व प्रकल्प म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीची स्मारकं बनली होती, अशी घणाघाती टीका करत यातील सव्वीस प्रकल्प निवडून आमच्याच सरकारनं मार्गी लावलं असल्याचं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज विटा येथे बोलताना केलं. महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रांगणात भाजप विजयी संकल्प सभेमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे बोलत होते. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, शिवसेनेचे आमदार अनिल बाबर, भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न कोणता तर पाण्याचा. देशामध्ये पाण्याची कमी नाही, पाण्याच्या नियोजनाची कमी आहे. देशामध्ये पाण्याचं संवर्धन करून शेतीला पाणी देऊ शकलो तर नक्की एकाही शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही. आमचं सरकार सत्तेवर आल्यावर बळीराजा, जलसंजीवनी आणि प्रधानमंत्री सिंचन योजना हाती घेतल्या, त्यातून आज सिंचन क्षेत्र एकवीस टक्क्यांनी वाढलेलं असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला. निवडणुका जाहीर झाल्यापासून मतदान आणि निकालापर्यंतची प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी नाकेबंदीपासून गुंडांना हद्दपार करण्यापर्यंतची मोहीम पोलिसांनी हाती घेतली आहे. निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज असून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात येईल, तसेच बाहेरील जिल्ह्यातूनही बंदोबस्त मागवण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी दिली. जिल्ह्यातील सर्व तालमीतील पैलवान आणि गुंड पोलिसांच्या रडारवर आहेत. जे पैलवान आणि गुंड जिल्ह्याबाहेरील आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. भयमुक्त निवडणूक पार पडण्यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. पूर्ण जिल्ह्यातील बूथवर सेक्टर तयार केले आहेत. सीआरपीएफ आणि शस्त्रधारी पोलीस सेक्टरमध्ये पेट्रोलिंग करणार आहेत. जिल्ह्यातील एक हजारहून अधिक वेपनचे लायसन्स निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कॅन्सल करण्यात आलाय. त्याचबरोबर जिल्ह्यात तीन I P S probation officers नियुक्त करण्यात आलेत. निवडणूक सुरळीत संपन्न होण्यासाठी एसआरपीएफच्या तीन तुकड्या, सीआरपीएफच्या दोन तुकड्या, एक हजार चारशे होमगार्ड, शंभरहून अधिक पोलीस असा एकूण दोन हजार आठशेचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. जिल्ह्यात एकूण दोन हजार चारशे पन्नासहून अधिक बूथ आहेत. त्यातील क्रिटिकल बारा पोलिंग स्टेशन आहेत. त्या बूथवर सीआरपीएफ आणि एसआरपीएफची तुकडी तैनात करण्यात येणार आहे. आमिष, पैशाची देवाणघेवाण मतदारांना आकर्षित करण्यासाठी उमेदवार आणि राजकीय पक्ष यांच्याकडून मोठ्या प्रमाणात केले जातात. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी रोख व्यवहार, दारूची अवैध वाहतूक रोखण्यासाठी फिल्डिंग लावली आहे. सर्व पोलीस ठाण्यांना दक्ष राहण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती ही जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांनी दिलेली आहे. देशात साध्वी साधूंना भाजपनं उमेदवारी दिली असून त्यांना देशात भगवावाद निर्माण करायचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाच वर्षात देशाचं वाटोळं केलं असून त्यांना हिटलर बनायचं आहे. त्यामुळे देशाची लोकशाही धोक्यात आली असल्याचा आरोप माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केला. तर एमआयएम सारख्या जातीय शक्तींना बरोबर घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवानं घटनेचा खून केला असल्याचा आरोप त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्यावर केला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ पाकीजा मशिदीजवळ प्रचारसभा पार पडली. या सभेत माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे बोलत होते. ते म्हणाले, वसंतदादा दूरदृष्टी नेते होते. पाणी अडवा पाणी जिरवा हे काम दादांनी केलं, मात्र भाजप आता त्यांचं श्रेय लाटत आहे. मोदी म्हणाले होते साठ महिने द्या, साठ वर्षात जे काही केलं नाही ते करून दाखवतो, मात्र साठ महिन्यात देशाचं वाटोळं झालंय. मोदी हुकुमशहा बनत आहे. देशाला लोकशाही हवी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाही बळकट करणारी प्रबळ घटना लिहिली, मात्र त्यांचे नातू सध्या एमआयएमच्या सहवासात आहेत. जातीय शक्तींना त्यांनी बरोबर घेतलंय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहत असतील तर त्यांना रडू आलं असेल. डॉक्टर बाबासाहेबांच्या नातवानं घटनेचा खून केला असल्याचा आरोपही सुशीलकुमार शिंदे यांनी प्रकाश आंबेडकर.
भाजप सरकार हे डाकूंचं सरकार आहे. मोदींनी जो डल्ला मारला तो काळ्या पैशांवर मारला आणि नोटा बदलल्या, आता पांढऱ्या पैशांवर हा डल्ला मारेल, हे कायदेशीर डाकू आहेत असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. ते आज sangli मध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचार सभेत बोलत होते. एका बाजूला आतंकवाद संपवला आणि दुसऱ्या बाजूला आतंकवादाला तिकीट दिलं, ज्यामध्ये मालेगावमध्ये ब्लास्टमध्ये असण्याचा सहभाग आहे, त्यांना उमेदवारी दिली, पण आम्ही घाबरणार नाही. साध्वीला तिकीट दिलं, महिनाभर राहिला आहे. मोदी तुम्ही पुन्हा पंतप्रधान होणार नाही. साध्वीला तिकीट देणं म्हणजे लोकशाही धोक्यात आहे. हे बंद व्हायचं असेल तर भाजपला पुन्हा सत्तेवर येऊ देऊ नका. आर एस एस ही आतंकवादी आहे, यांना हत्यार कशाला हवे आहेत? येथे त्यांच्याकडे एवढे हत्यार कशाला? एवढे हत्यार जवानाला सुद्धा नसतात आणि आर एस एस एवढी कडे एवढी हत्यारं आहेत, लोकशाही धोक्यात आहे. हे नालायक सरकार पुन्हा सत्तेवर बसता कामा नये. त्यांची इज्जत करण्याऐवजी त्यांची बदनामी करताय. आर एस एसला एवढं सांगतो, आमची सत्ता आली तर इम्रान खान तुमची जातीभेदी बाहेर काढू, असा इशाराही त्यांनी यावेळी बोलताना दिला. सर्वत्र निवडणुकांचं वारं जोरात वाहत आहे. जुनं बुलंद नेतृत्व थोडं बाजूला राहून नव्या नेतृत्वाला पुढे आणण्यासाठी धुरंधर राजकारणी या निवडणुकीत कंबर कसताना दिसत आहेत. निवडणुकीच्या याच पार्श्वभूमीवर ग्रामीण राजकारणाचं वास्तववादी चित्र घेऊन राष्ट्रीय पुरस्कार विजेता दिग्दर्शक मकरंद माने दिग्दर्शित कागर हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलपासून संपूर्ण maharashtraत प्रदर्शित होणार आहे. पहिल्याच चित्रपटातून maharashtraच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री रिंकू राजगुरू तब्बल तीन वर्षानंतर रसिकांच्या भेटीला येते. तळपत्या उन्हात झळाळून निघणार, तिच्या स्वप्नांचा गुलाल उधळणार, जुना जाणार तेव्हाच नवा येणार किंवा जुना जाणार तेव्हाच नवा येणार अशा आरोग्या देत रिंकू राजगुरू कागरच्या प्रचाराच्या रणधुमाळीत नव्या जोशानं उतरली आहे. चित्रपटाच्या टीझरला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळालाय. रिंकू राजगुरू, शुभंकर तावडे उपस्थित होते. ग्रामीण राजकारण, महिला सबलीकरण आणि आजच्या समाजकारणाचं वास्तववादी चित्रण असणाऱ्या या चित्र चित्रपटात रिंकू राजगुरू अत्यंत सशक्त भूमिकेत रसिकांना दिसणार आहे. तर शुभंकर तावडे हा नवोदित अभिनेता या चित्रपटाद्वारे रुपेरी पडद्यावर पदार्पण करतोय. परिस्थितीच्या वेगवेगळ्या कसोट्यांवर नात्यांची वीण घट्ट बांधून ठेवत ते प्रेम आणि नात्यातल्या विश्वासाला वैयक्तिक स्वार्थासाठी उपयोगात आणत ते राजकारण एकीकडे हळूवार प्रेम आणि दुसरीकडे राजकारणाचा पट मांडणारा आणि वास्तवाला थेट जाऊन भिडणारा हा कागर हा चित्रपट सव्वीस एप्रिल पासून रुपेरी पडद्यावर दाखल होतोय, अशी माहिती रिंकू आणि शुभंकर तावडे यांनी दिली.